नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत जीरा राईस ही रेसिपी.
एक कप दिल्ली राईस तांदूळ आपण तीन कप पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलाय. तर आता आपण इकडे सहा कप पाणी ठेवले गरम करायला आणि जेव्हा ह्या पाण्याला उकळी येईल तेव्हा आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून हा भात शिजवून घेऊया.
पाण्याला आता उकळी यायला लागली आहे आणि आता या स्टेपमध्ये आपण एक टीस्पून ह्याच्यामध्ये तेल घालूया.
तेल घालून. भांडं नेहमी हे मोठंच घ्यायचं, म्हणजे तो जवळजवळ येत नाही आणि मोकळा होतो मग.
हम्म, राईसला मोकळा होतो भात.
आणि पाणी पण भरपूर घ्यायचं, म्हणजे सहा ते सात कप घेतले तरी चालेल, पण पाणी कमी नाही घ्यायचं.
हम्म.
तर छान आपल्या पाण्याला अशी उकळी आली. आपण ह्यातला फक्त तांदूळ घेतोय, पाणी नाही घेतोय आपण.
हम्म.
आणि आपण फ्लेम मोठीच ठेवतोय, म्हणजे कमी नाही करत आहे.
हम्म.
तर हा सगळं आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि हाय फ्लेमवरच हे शिजवून घ्यायचा. आणि आपण दिल्ली राईस घेतोय कारण हा मोकळा होतो राईस याचा आणि असा लांब लांब असा दिसायलाही छान आणि टेस्टलाही छान असतो, त्यामुळे आपण नेहमी दिल्ली राईसच घेतो.
हो, किंवा मग बाकीचा सुद्धा अख्खा थोडक्यात, आणि जुना तांदूळ शक्यतो, कारण जुना जेवढा तांदूळ घ्याल तेवढा तो छान मोकळा मोकळा होतो.
हां, अख्खा. हा आपण तांदूळ टाकल्यानंतर त्याला हलवत नाहीये, जो उकळी येते त्याच्यामध्ये शिजतोय ना तसा शिजून द्यायचा, कारण आपण ते हलवत बसलो ना की ते तांदूळ मोडतो, कारण तो भिजवलेला असतो ना त्यामुळे तो मोडतो.
हम्म, मोडतो. हम्म.
आणि साधारण एक चार मिनिटामध्येच हा राईस तयार होतो, कारण आपण अर्धा तास भिजवून घेतलाय, प्लस आपण उकळलेल्या पाण्यात टाकतोय, त्यामुळे एक चार मिनिटात तो छान शिजला जातो. आणि आपण हंड्रेड पर्सेंट शिजवून घेतोय, हा कच्चट वगैरे काही ठेवत नाहीये.
आणि शिजवून घेतो. जीरा राईस शिवाय सांगता होत नाही जेवणाची आपल्या, असं म्हणणं म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर जीरा राईस ही आपण सांगतोच डिश.
हो, पाहिजेच. हो. आता आपला हा चार मिनिटं शिजत ठेवलेला आपण, तर हा आता छान असा तयार झालाय.
हम्म.
हो, भिजवल्यामुळे हे काय मस्त असा तयार झालाय.
भिजवल्यामुळे आणि पटकन होतो ना छान असं. वा,
एक खाऊन बघायचं, आपल्या लक्षात येतं की कणी नाही लागली की शिजलेला आहे. आणि तो थोडासा पुढं पण शिजतो, त्यामुळे ह्या स्टेजला आपण तो बंद करूया गॅस.
आता गॅस बंद करून निथळून घेऊया आपण, नाही का, आणि गार करून घेऊया, कारण जीरा राईस हा थोडासा थंड केल्यानंतरच आपण फोडणीला टाकणार आहे.
आता हां निथळून घेऊया, हां गार करून घेऊया. हां, फोडणीला घालणार आहे. काय मस्त झालं अगदी. म्हणजे भिजवून हा घ्यायचाच कंपल्सरी आहे ते, अर्धा तास भिजवणं, हां भिजवणं.
हो हो, अर्धा तास द्यायचाच.
हो, तर आता आपण हे सगळं गाळून घेऊया.
तर जीरा राईससाठी आपला आपण आत्ता फ्राईड कांदा करून घेऊया आता.
फ्राईड कांदा करून घेऊया आणि काजू पण करून घेऊया.
हां, मी आधी सांगणार होते भात झालाय आता. <laughs> ओके.
हा सुद्धा कांदा तुम्ही एकदम जेव्हा ऊन असतं ना, उन्हाळ्यात बरेच जण असा हा जर ज्यांच्याकडे नेहमी नेहमी बिर्याणी किंवा हे केलं जातं तर तेव्हा तेव्हा हा कांदा थोडासा कापून उन्हात छान वाळवून घ्यायचा आणि तो मग तळायचा जेव्हा तुम्हाला हवा तेव्हा.
हो, हां, वाळवून
त्यामुळं त्यातलं मॉइश्चर जे असतं, पाण्याचा अंश, तो सगळा जातो आणि कांदा ड्राय झालेला असतो.
पटकन होतं. हां, ड्राय. हां हां,
असा मोकळा करून घेतलाय कांदा आणि आता थोडा थोडा हां थोडा थोडा टाकून तळून घेऊया.
आपण हे हाय फ्लेमवरतीच करायचं, नाहीतर मग तो शिजला जाईल. हां, हा छान फ्राय झालाय, तर हा मी काढते बाजूला.
हम्म
हा थंड झाला की छान कुरकुरीत होतो अगदी.
हम्म थंड झाला की कुरकुरीत होतो. आता असेच काजू तळून घेऊया आपण.
काजू तर पटकनच होतात, त्यामुळं अगदी लो फ्लेमवरतीच आपण त्यांना करून घेऊया.
हम्म <laughs> काजू आणि तळलेला कांदा हे खरं तर ऑप्शनल आहे, म्हणजे आपण थोडंसं त्याला डेकोरेशन करून जीरा राईस आपण दाखवतोय, पण तुम्हाला नुसता जर जीरा राईस करायचा असेल तर हे नाही केलं तरी चालण्यासारखं आहे.
ऑप्शनल आहे. हां
आपण कांदा तळून घेतला, काजू पण ह्याच्यात तळून घेतले आणि त्यातलं थोडंसं तेल कमी केलं आणि तीन टेबलस्पूनच तेल आपण घेतलंय.
हो, तेल आपण त्याच्यामध्ये ठेवलं आहे.
आणि तर तुम्ही इथे राईस बघू शकता. हा राईस जेव्हा थंड होतो तेव्हा असा मस्त छान असं त्याचं दाणे दाणे असे मोकळे होतात.
हो, छान एकदम असं हो
आणि ह्याला आपण आता मीठ लावून फक्त घेऊया.
छान झालं आहे, अगदी मोकळा झाला आहे. मी तर गॅस चालू करते, त्याला तोपर्यंत तू मीठ लावून घेते.
हं. एक चमचा लावून घेऊया आपण मीठ.
मीठ लावून. सगळ्यांना प्रश्न पडत असेल आपलं मीठ पिंक दिसतंय, तर आपण पिंक सॉल्ट वापरतोय आम्ही.
हां, <laughs> पिंक सॉल्ट वापरतो. आणि हा हे मीठ ह्याला असं का लावून घ्यायचं, कारण जेव्हा आपण ह्याच्यामध्ये हा राईस टाकतो आणि तेव्हा आपल्याला तो खूप हलवावा लागतो आणि मग तांदूळ मोडण्याची शक्यता असते. त्यामुळे आधीच जर तुम्ही ह्याला मीठ लावून घेतलं तर प्रत्येक दाणाला मस्त त्याला असं मीठ लागलेलं असतं, म्हणून हे खालीच आपण त्याला असं अगदी मस्त मोकळा झाला आहे मीठ लावून.
छान सुट्टा झालाय अगदी.
तीन टेबलस्पून तेलामध्ये आपण अर्धा चमचा शहाजिरे घातले, दीड टीस्पून जिरे घालतोय,
टीस्पून. हे साधे जिरे आपले नेहमीचे फोडणीचे.
हे साधे जिरे आहेत.
हो
नंतर एक टीस्पून लसणाची पेस्ट, साधारण तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसणाचा कच्चटपणा जाईतोपर्यंत त्याला परतायचं आणि लगेच त्याच्यावर आपण हा सगळा राईस घालूया.
साधारण मला वाटतं एक कप आपण जेव्हा तांदूळ घेतो त्याचा तीन तीन कप त्याचा भात तयार होतो, हो, तीन पट होतोय म्हणजे त्याचा.
तीन तयार होतो. हो, तीन पट होतो.
आणि जीरा राईस करताना कढई ही नेहमी मोठी घ्यायची, कारण जवळजवळ आलं की ते सगळा गच्च होतो ना, त्यामुळे असे आपण पसरट आणि मोठी.
हं.
आणि हाय फ्लेमवरतीच आपण त्याला एक दोन मिनिटं फक्त परतून घेऊया.
आत्ता थोडंसं तळलेला काजू आणि हे घालायचं त्याच्यामध्ये आणि मग नंतर परत सर्विंगला घालूया.
हो, आणि मग बाकीचं हां हां कोथिंबीर,
हां, थोडासा हा मस्त आपला तळून घेतलेला.
कांदा
आता हा दिसताना सुद्धा किती छान दिसतोय ना, त्याच्यावर आपण टाकलंय.
छान दिसतोय. हो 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 आणि कुरकुरीत एकदम.
आणि हे थोडेसे काजू. कोणाला आवडणार नाही इतका छान राईस.
हो, आणि याला दाल तडका, दाल तडका हो,
आणि याला दाल तडका. वा मस्त.
तोही आपला व्हिडिओ आहेच आहे दाल तडक्याचा, हे
हो, दाल तडक्याचा. त्यामुळे जीरा राईस आणि दाल तडका भन्नाट.
कॉम्बिनेशन भन्नाट.
<laughs>
मस्त आता छान वाफ आली, पण तो शिजलेलाच होता त्यामुळे जास्त शिजायची गरजच नाही.
त्याच्यामध्ये <clears throat> पांढरा छान तांदूळ, छोटे छोटे जिरे, हिरवी मिरचीचे पीसेस, काजू तळलेले आणि फ्राईड कांदा, त्यामुळे तो इतका दिसायला भन्नाट दिसतोय.
काजू आणि कांदा
तर मस्त असा जीरा राईस गरम गरम आपला सर्विंगला तयार आहे.
तयार आहे.
तर आजची जीरा राईस ही रेसिपी तुम्हाला आवडली असेलच, नक्की करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच
तर आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.